तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता भुवनेश्वरीची संक्रांतीची जोरदार तयारी चालू असते. मात्र आता अक्षरा येऊन त्याच्यामध्ये मिठाचा खडा टाकते. इकडे आता अक्षराची चौकशी करण्यासाठी घरी इरा आलेली असते. ती मात्र अक्षराला समजून सांगते. अक्षरा म्हणत असते, मी घरी जाईन, लवकरच जाईन. इकडे मात्र आता भुवनेश्वरी घराची मालकीण झाल्यासारखीच वागत असते. ती आता दुर्गीला ऑर्डर सोडत असते. ती म्हणत असते, शेतातून भाज्या आणा, आज भोगी आहे आणि भोगीसाठी चांगल्या स्वच्छ अशा भाज्या आणा आणि हो, तिळाचे लाडू थोडेसे जास्त बनवा संक्रांतीसाठी. तर आता तिला आधी काही साजरं करता आलं नाही, कारण आता अक्षरा ही घरी येणार नाही. तिच्यात आणि अधिपतीमध्ये फूट पाडली, हा आनंद साजरा करण्यासाठी संक्रांत आली आहे. त्यामुळेच तिने तिळाचे लाडू जास्त बनवायला सांगितले, कारण तिला असं वाटलं आपल्याला तसा तर आता आनंद साजरा करता आला नाही, पण असा नक्कीच करायचा.
इकडे अक्षरा ही बाबांना म्हणत असते,
मी संक्रांतीच्या दिवशीचाच मुहूर्त ठेवणार. तर आता अधिपतीला भेटण्यासाठी, अधिपतीला सर्व काही सांगण्यासाठी इकडे आई बाबा फार खुश होतात. मात्र इराचा चेहरा पडलेला असतो. पण का? कारण आता भुवनेश्वरीने इरा आणि निखिल बरोबर वाईट केलंय. ती भुवनेश्वरीची बाजू घेणार की माझी बाजू घेणार, माझ्याबरोबर व्यवस्थित असणार की? पुढील भागामध्ये आपण हे नक्की बघू.